तुळशी माता आणि एकादशीच्या व्रताची कथा आज आपण ऐकणार आहोत. एक वयस्कर आजी दररोज तुळशी मातेची सेवा करायची आणि महिन्यामध्ये येणाऱ्या सर्व एकादशीचं व्रत करायचं. आणि ही सगळी सेवा केल्यामुळं भगवंतालाही दर्शन द्यावं लागलं होतं. अशी ही सुंदर अशी कथा आहे. जीवनामधला अमूल्य वेळ द्या आणि नक्की ही कथा आपण शेवटपर्यंत ऐका, स्किप करू नका. जर कथा आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. जय हरी माऊली. तर मित्रांनो, एका गावामध्ये सुखवती नावाची आजी राहत होती. तिचं कुटुंब म्हणजे तिचा मुलगा, तिची सून आणि तिची नातवंड, सगळे हे जे कुटुंब आहे अगदी आनंदात राहत होतं. काही त्यांना कमी नव्हतं. ही सुखवतीची आजी आहे ती भगवंताची सेवा करत होती अगदी मनापासून. दररोजचं लवकर उठावं, आंघोळ करायची आजी, तुळशीला पाणी घालायचं आणि तुळशीची सेवा करायची, दिवाबत्ती करायची, असा दररोजचा नेम होता. आणि महिन्यामध्ये येणाऱ्या ज्या एकादशी आहेत त्या एकादशीचं व्रत करायचं. म्हणजे वर्षात येणाऱ्या ज्या 24 एकादशी आहेत त्या 24 एकादशीचं व्रत ती आजी करत होती. आता दररोजचा नेम होता, लवकर उठायचं, आंघोळ करायची आणि पहिलं तुळशीला पाणी घालायचं आणि त्या ठिकाणी सेवा करायची. आणि आजी सुंदर सुंदर अशा कथा देवी देवतांच्या आजी सांगत होती. आपल्या मुलांना सांगायची, नातवंडाला सांगायची. संध्याकाळची वेळ असताना आजी तुळशी मातेची संध्याकाळची बी सेवा करायची. त्यावेळेस आजीच्या ज्या मैत्रिणी आहेत, 7-8 मैत्रिणी होत्या, त्या आजीच्याच वयाच्या होत्या, त्या सुद्धा यायच्या आणि आजीनं सांगितलेल्या सुंदर सुंदर गोष्टी ऐकायच्या. देवी देवतांची गोष्ट सांगायची ही सुखवती आजी, आणि सगळ्यांना त्या गोष्टी आवडायच्या. नातवंड जवळ बसायची, सुनाई त्या ठिकाणी बसायची आणि तिच्या मैत्रिणी. असं दिवसामागून दिवस चालले होते. त्या सुखवती आजीचा नेम होता, तुळशीची सेवा कधी चुकत नव्हती आजीकडून. आणि महिन्यातून येणाऱ्या एकादशीचं व्रत अगदी मनापासून त्या भगवान श्रीकृष्णांचं नामस्मरण ती आजी करायची. असंच एक दिवस संध्याकाळची सुखवती आजीनं तुळशी मातेची सेवा केली आणि तिच्या मैत्रिणी त्या ठिकाणी बसायला वृंदावनाजवळ. एका मैत्रिणीने विचारलं सुखवती आजीला, सुखवती, की आपल्या जीवनामध्ये आपण द्वारकेची यात्रा केली तर चालेल का? अहो, सगळ्यांना आनंद झाला. सगळी म्हणाली की आमच्या मनातलीच तू बोललीस. आणि मग सुखवती आजीला विचारलं, आजी तू येतेस का आमच्या बरोबर? त्यावेळी सुखवती आजीने सांगितलं की माझी द्वारकेला जाण्याची खूप इच्छा आहे, परंतु मी माझ्या मुलाला उद्या विचारेल आणि मगच मी तुम्हाला सांगेल. सगळ्यांनी हा म्हटलं आणि आपापल्या घरी निघून गेली. दुसऱ्या दिवशी सुखवतीची आजी आहे, त्या आजीला तिच्या सुना जेवण घेऊन आल्या. एक वेगळी खोली होती आणि आजीनं सांगितले, मला जेवण नकोय आज, मला भूक नाही. सुनांनी जेवण परत नेलं. त्यावेळेस त्या सुखवती आजीचा जो मुलगा होता त्याचं मुरली नाव होतं. मुरलीनं विचारलं आपल्या पत्नीला की माझ्या आईनं जेवण का बरं केलं नाही आज?
सुनेनं सांगितलं, अहो आम्हीच तर काम आहे की जेवण घेऊन जायचं, परंतु सासूबाईंनी सांगितलं की जेवण मला नकोय. मुलाची वेळ कामाची झाली होती जायची, परंतु तरी सुद्धा त्याचं आपल्या आईवरती फार प्रेम होतं. तो आला आणि आपल्या आईला विचारलं, आई तू का जेवण केलं नाहीस, तुझी तब्येत बरोबर नाही का? चल, तब्येत बरोबर जर नसेल तर मी तुला आता दवाखान्यात घेऊन जातो. त्यावेळी सुखवती आजीने सांगितलं आपल्या मुलाला, अरे बाळा, माझी तब्येत ठीक आहे, परंतु माझ्या सगळ्या मैत्रिणी ह्या द्वारकेच्या यात्रेसाठी जाणार आहेत आणि माझी सुद्धा जायची इच्छा. मुलांना सांगितलं, आई एवढंच ना, तू जा ना द्वारकेसाठी, सगळी तयारी तुला मी करून देतो, काळजी करू नको, जेवण कर. आणि कोणती आजीनं जेवण केलं बघा परत सुनेने आणल्यानंतर. मुलगा कामावरून आला आणि आपल्या बायकोला सांगितलं, पत्नीला, की माझी आई द्वारकेला निघाली भगवान श्रीकृष्णांच्या दर्शनाला यात्रेसाठी, तू आईसाठी काजू बदामचे लाडू तयार कर चांगले, तुझ्या आईला भूक लागली ना तर ती खाईल. कारण ही जी यात्रा होती चालत यात्रा होती, चालत जायचं होतं. आपल्या पतीने सांगितले की लाडू करायच्यात आईसाठी काजू बदामची. तिच्या मनामध्ये एक विचार आला की माझा पती माझ्या माहेरी जाण्यासाठी मला कधी सुट्टी देत नाही, कामही म्हणून सांगतोय, आणि आता ही म्हातारी तीर्थयात्रेला निघाली तर हिला काजू बदामचं लाडू बनव म्हणते. ती मनामध्ये बोलू लागली, पण तू समोर ती बोलू शकत नव्हती. तिचा पती कामावर निघून गेला. या सुनेनं आजीच्या लाडू तर बनवले. पती संध्याकाळी परत घरी आला आणि दुसऱ्या दिवशी सुखवती आजी तीर्थयात्रेला निघणार होते आपल्या मैत्रिणीबरोबर. आपल्या मुलाला सुखवतीने जवळ बोलवलं आणि सांगितलं, बाळा मी तीर्थयात्रेसाठी जाते, फक्त 4-5 दिवसात तीर्थयात्रा होईल माझी, परंतु तुझ्या पत्नीला सांग की 4 ते 5 दिवस तुळशी मातेची सेवा दररोज नियमानं कर, तुळशी मातेला पाणी दे त्या ठिकाणी, असं दररोज सांगितलं. 5 दिवस नियम चुकू नको, एकही दिवस नियम चुकला नाही पाहिजे. का माझं जीवनभर मी तुळशी मातेची सेवा केली आणि भगवंताचं नामस्मरण केले. मी आता गावामध्ये नाही, मी यात्रेला निघाले, तुझ्या बायकोला तू सांग. त्या मुलानं सांगितलं, मुरलीनं, आई तू काळजी करू नकोस, तू बिनघोर यात्रेला निघून जा. आणि सुखवती आजी तिच्या मैत्रिणीबरोबर द्वारकेच्या दिशेने भगवंताचं नामस्मरण करून चालू लागल्या. आता इकडे सुनेनं काय केलं की तुळशीची सेवा करावी लागल म्हणून हे तुळशीचं रोपच उपटून टाकलं. आणि ते तुळशीचं रोप उपटून जे सासूला डबा दिला होता, पितळी डबा लाडूचा, त्या लाडूच्या डब्यात ते रोप टाकलं होतं. रागाना ही सुखवती भगवंताचं नामस्मरण करत करत भगवान श्रीकृष्णांचं द्वारकेच्या दिशेने चालली होती. दिवसभराचं चालून झाल्यानंतर एका गावामध्ये या सगळ्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांनी मुक्काम केला आणि आपापले डबे खोलले की बाबा काय दिले सोनांनी. सुखवतीच्या डब्यामध्ये तर सुंदर लाडू, काजू बदामचे लाडू बनवले. आणि दुसऱ्या ज्या मैत्रिणी होत्या कुणाच्या डब्यामध्ये चटणी भाकरी, तर कुणाच्या डब्यामध्ये तूप रोटी, तर कुणाच्या डब्यामध्ये तर मिरचीचा ठेसा आणि भाकरी होती हो. जी ते आपल्या व्यथा सांगू लागले, सगळ्या ज्या मैत्रिणी होत्या म्हणू लागल्या, हे सुखवती तुझी सून खूप चांगली आहे ग, तुला तर काजू बदामचं लाडू दिल्यात. तिने तो लाडू फोडला, भगवंताला प्रसाद दावला मनापासून अगदी, आणि तो अर्धा लाडू खाल्ला. सगळे त्या ठिकाणी झोपी गेले. दुसऱ्या दिवशी प्रवास चालू झाला.
असं करता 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 ही सुखवती आणि तिच्या ज्या मैत्रिणी होत्या आजीच्या, त्या द्वारकेमध्ये जाऊन पोहोचल्या. आणि द्वारकेमध्ये भयंकर अशी गर्दी होती की हजारो भक्त त्या ठिकाणी भगवंताच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी आले होते. सुखवती आजीने विचार केला, देवा मी एवढ्या लांबून आले तुझ्यासाठी चालत, मला सुंदर असं दर्शन घडून दे रे, माझी इच्छा आहे, जीवनामधलं माझं अंतिम ध्येय की भगवंता तुझं दर्शन व्हावं. आता लाईन एवढी मोठी लागली होती, कितीतरी किलोमीटर लाईन लागली होती. सुखवती आजी सुद्धा त्या लाईनमध्ये उभी होती आणि तिच्या मैत्रिणी. तर सुखवती आजीला वाटलं मला दर्शन कसं मिळणार, लाईन तर खूप मोठी. मनामध्ये भगवंताचं नामस्मरण करू लागली ती. चित्र डोळ्यासमोर उभं होतं भगवान श्रीकृष्णांचं की देवा मला दर्शन पाहिजे. काय चमत्कार हो. 2 किलोमीटरची जी रांग होती त्या रांगेतून सुखवतीचा नंबर दुसराच लागला पुढे. हा सगळा भगवंताने चमत्कार. सुखवती 2 नंबरलाच लाईनीमध्ये उभी आजी ती. भगवंताची आरती चालू झाली आणि त्या ठिकाणी प्रसाद दाखवताना सुखवती आजीच्या मनामध्ये विचार आला की या ठिकाणी श्रीमंत लोक आल्यात, वेगवेगळी मिठाई आणली असेल आणि माझा जो लाडू आहे त्या डब्यामध्ये एकच लाडू राहिला होता आणि एक तुळशीचं पान होतं, ते सुखवतीने आपलं काढून दिलं नंबर आल्यानंतर लगेच पुजाऱ्याच्या हातात. आणि प्रत्यक्षात तो लाडू अर्धा फोडला आणि पुजाऱ्यानं भगवंताच्या समोर ठेवला. लाडू ठेवल्यानंतर असाच चमत्कार झाला की त्या सुखवतीलाच फक्त दिसत होता, हे लक्षात ठेवा भक्ताला. प्रत्यक्षात तो अर्धा लाडू अखंड विश्वाच्या मालकानं भगवान श्रीकृष्णानं तो लाडू खाल्ला आपला भक्ताचा. सुखवती आजीला प्रत्यक्षात भगवंताचं दर्शन झालं, आनंद झाला. सुखवतीने तो अर्धा लाडू घेतला आणि विचार केला की घरी गेल्यानंतर माझ्या कुटुंबाला लाडू देईल, माझं कुटुंब सुखी होईल, कारण तो प्रसाद आहे भगवंताच्या हाताचा. भगवंताचा हात लागला प्रत्यक्षात. सुखवती बाहेर आली मंदिराच्या. आता तिच्या मैत्रिणी होत्या, लांब होत्या. 1 तास 2 तासाचा वेळ गेला आणि नंतर सगळ्या मैत्रिणी बाहेर आल्या. सगळी सांगू लागल्या की आम्हाला दर्शन थोडंच झालं, देव दिसतो का नाही तो आम्हाला बाहेर काढलं लगेच. प्रत्येक जण सांगत होत्या, परंतु सुखवतीच्या मनाची इच्छा पूर्ण झालेली होती, भगवंताचं दर्शन झालेलं होतं. कारण सुखवतीच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण त्या ठिकाणी तुळशी मातेची सेवा आणि एकादशीचं व्रत केलं होतं. एकादश म्हणजे भगवंताची लाडकी, भगवंताच्या शरीरातून निर्माण झालेली एकादशी. आणि हे व्रत केल्यामुळं सुखवतीला भगवंताचं दर्शन झालं. आणि सगळे आनंदात ही लोक, सगळ्या ज्या स्त्रिया होत्या, सुखवतीच्या मैत्रिणी होत्या, आनंदात आपापल्या म्हणजे गावाकडे हा प्रवास परत चालू झाला. चालत चालत घरी आल्या, आपापल्या घरी गेल्या सगळ्या. सुखवती आपल्या घरी गेली. पाहते तर सुखवतीची सून दिसेना. मुलगा कामावून आल्यानंतर आपल्या आईच्या पाया पडला सुखवतीच्या. तीर्थयात्रेतून आपली आई आली. आईने विचारलं, बाळा सून कुठे? त्यावेळेला मुरलीनं सांगितलं मुलाने, आई तुझ्या सुनेला मी हाकलून दिलं, कारण तू सांगितलं होतं की तुळशी मातेची सेवा कर, आणि ती तुळशी मातेचं जे रोप आहे तिने उपटून टाकलं ग, हे घोर पाप तिने केले.
त्यावेळेला सुखवतीने सांगितलं, बाळा अरे सुनील तर मला चांगले लाडू करून दिले, आता रोप कुठं उपटून टाकले तुळशीचं, मी तर पाहते रोप तसंच आहे. मुलगा धावत गेला ना, पाहिलं तर तुळशीचं रोप तसंच वृंदावनामध्ये डोलत होतो वाऱ्यानं, मंजुळावर दिसत होत्या. विचार करा, ही सगळी भगवंताची लीला. संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करण्याची ताकद या भगवंतामध्ये, लक्षात घ्या. एक व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये भगवंताची सेवा करत असेल तर संपूर्ण कुटुंब सुखी राहतं. नातवंड छोटी छोटी बाळं होती, म्हणून लागले, आजी काय खायला आणले? त्यावेळी आजीनं सांगितलं भगवंतानं दिलेला प्रसाद आणलाय. सगळं कुटुंब बसलं, सुनसून होती, मुलगा मुरली होता, नातू होत्या, मुली होत्या, सगळी छोटी छोटी बाळं बसली. आणि त्या आजीनं प्रत्यक्षात भगवंतानं दिलेला तो अर्धा लाडू सगळ्यांना प्रसाद म्हणून त्या ठिकाणी दिला आणि सगळ्यांना तो आनंदानं ग्रहण केला. तर मित्रांनो, तुळशी मातेची सेवा जर मनापासून केली आणि एकादशीचं व्रत जर केलं ना, जीवनाची अंतिम इच्छा तुमच्या पूर्ण होते. हे ज्वलंत उदाहरण आहे आपल्या डोळ्यासमोर. त्याची भक्ती कधीच वाया जात नाही. तुळशी मातेची सेवा आपल्या घरातल्या कुटुंबानं, आपल्या स्त्रियांनी घरातनी केलीच पाहिजे. आणि एकादशीचं व्रत हे उपास करावा आपण सगळ्यांनी. आपल्या जीवनाची नौका नक्की उत्तमरित्या पार होईल. ही सुंदर अशी कथा जर आवडली असेल ना सुखवती मातेची, तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.